नमस्कार मित्र, तूही रे माझा मितवा या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्णवचा बर्थडे असतो. त्यामुळे अर्णवच्या बर्थडेसाठी ईश्वरी एक गिफ्ट तयार करते. ईश्वरीनं अर्णवसाठी गोधडी आणलेली असते. ही गोधडी जुन्या साड्यापासून ती बनवते, त्यामुळे ही गोधडी अर्णवला खूप आवडते. अर्णवच्या बर्थडेच्या दिवशी ईश्वरी ही गोधडी देते, त्यामुळे अर्णवला खूप भारी वाटतं आणि बाकीचे सुद्धा या गिफ्टचं कौतुक करत असतात. तर या गिफ्टचं सर्वात जास्त आकर्षण अर्णवला वाटतं, त्यामुळे बाकीचे विचारतात की ईशू, तू हे गिफ्ट कसं तयार केलं, ही गिफ्ट आमच्या चिंटूला खूप भारी आवडलं आहे असं अर्णवची आई बोलत असते. त्यामुळे ईश्वरी बोलते की हे गिफ्ट मी जुन्या साड्यांपासून बनवलेलं आहे. ही साडी मला आकाश सरांनी त्यांच्या घरातून आणून दिली होती. मी त्यांना सांगितलं होतं की त्यांच्या जुन्या साड्या तुम्ही घेऊन या, मला त्या हव्या आहेत. मी सांगितलं आणि आकाश सरांनी मला आणून दिल्या, त्यामुळे मी हे गिफ्ट बनवलं आहे. तर आकाशचं पण येथे कौतुक होतं. तर अर्णवला हे गिफ्ट जाम आवडतं, त्यामुळे तो इशूच्या प्रेमात पडतो. तर हे गिफ्ट दिल्यामुळे अर्णव तर खुश होतो, पण लावण्या मात्र दुःखी होते. लावण्याला वाटतं की ही इशू चिंटूच्या इतक्या जवळ का जाते, कोणत्याही परिस्थितीत चिंटू हा फक्त माझा आहे, माझ्याशिवाय चिंटू कोणाकडे जरी बघितलं तरी मला आवडत नाही असं लावण्या बोलत असते आणि ती रूममध्ये येऊन दारू पित असते. तर तेवढ्यात तिची मामी तिथे येते आणि मामी सांगते की लावण्या, हे तू काय करते, तू वेडी झालीस का? तर लावण्या बोलते, हा मी वेडी झाली आहे, मला काय करावं ते कळत नाही. त्या ईश्वरीनं जुन्या साड्यांपासून बनवलेली गोधडी आणली आणि ती गिफ्ट म्हणून अर्णवला दिली आणि ती अर्णवला खूप आवडली. मी काय करू, मी तर पॅरिसहून त्याच्यासाठी भारी मोठं गिफ्ट आणलं होतं, पण ते गिफ्ट काही अर्णवला आवडलेलं नाही, त्यामुळे मला त्या ईश्वरीचा खूप राग आला आहे. मी किती प्रयत्न केले त्या ईश्वरीला अर्णवपासून लांब करण्याचे, पण ती ईश्वरी काही लांब जात नाही, ती एकदमच त्या अर्णवला चिकटलेली आहे आणि हे मला आवडत नाही. मी आता लगेच जाते आणि त्या ईश्वरीला सांगते, त्याचा धडाच घेते असं ती बोलत असते. तर तेवढ्या तिची मामी तिला समजावते, पण लावण्या काही तिच्या मामीचं ऐकत नाही आणि ती जोरजोरानं ओरडते. तर तिच्या मामीला राग येतो आणि लावण्याची मामी लावण्याच्या कानाखाली लगावते आणि लावण्या खाली पडते आणि तिची मामी सांगते की तुला काय सांगते ते कळतंय का, तू असं येड्यासारखं का करते, मला काय करायचं हे मी आपण करू, तू काळजी करू नको, त्या ईश्वरीचं काय करू हे आपण ठरवू, पण तू सध्या शांत राहा, बाहेर फंक्शन आहे त्यामुळे आता आपल्याला धिंगाणा घालायला जमणार नाही असं लावण्याची मामी बोलते आणि लावण्या गप्प बसते आणि तिची मामी विचार करत असते. तर इकडे ईश्वरी आणि अर्णव बाहेर फिरत असतात आणि ते दोघेही गप्पा मारत असतात. अर्णव ईश्वरीला बोलतो की तू माझ्यासाठी जे गिफ्ट आणलं होतं ते मला जाम आवडलं, तू खूप भारी मला गिफ्ट दिलंस, मला काय कौतुक करावं हे काही कळत नाही. तर ईश्वरी बोलते की अर्णव तू काळजी करू नको, तुझ्यासाठी नेहमीच भारी गिफ्ट दिलं असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. तर तेवढ्यात अर्णव बोलतो की आपली तर मैत्री पण नाही आणि तुम्हाला एवढं भारी गिफ्ट दिलंस, आता या नात्याला काय नाव द्यावं असं तो बोलत असतो. तर तेवढ्यात ईश्वरी बोलत असते की काही नाव नको, जसं आहे तसंच चालू दे. तर तेवढ्यात अर्णव बोलतो की मैत्री करशील का माझ्याशी, आणि त्यांच्या गप्पामध्ये ते दोघेही मैत्री करतात आणि एकमेकांना एकमेकांची जवळीक वाढते आणि ते दोघेही प्रेमानं गप्पा मारत असतात. तर तेवढ्यात ईश्वरी अर्णवला बोलते की तू माझ्याशी कमी भांडत जा. तर तेवढ्यात अर्णव बोलतो की मी तुझ्याशी भांडतो, तू तर नेहमीच माझ्याशी भांडत असते, मी कधी तुझ्याशी भांडत नाही असं अर्णव बोलतो. तर ईश्वरी बोलते की तूच माझ्याशी भांडतोस. तर तेवढ्यात अर्णवसुद्धा बोलतो की तूच माझ्याशी भांडते आणि त्या दोघांच्या भांडणामध्ये ते एकमेकावरती आरोप करत असतात. नंतर ते दोघेही शांत बसतात आणि नंतर प्रेमानं गप्पा मारत असतात. तर तेवढ्यात ईश्वरी अर्णवला बोलते की आजचाच माझा इथे शेवटचा दिवस आहे, उद्या मी माझ्या गावी इंदोरला जात आहे. तर इंदोरला जात असल्यामुळे अर्णव हा दुःखी होतो. तो बोलतो की तू इंदोरला का जाते? तर तेवढ्यात ईश्वरी बोलते की आता माझं इथलं काम संपलंय, आता मला इंदोरला जावं लागेल असं ती बोलते. तर अर्णवला हे वेगळंच वाटतं. तर इकडे ईश्वरी आणि तिची बहीण घरी येते. तर त्यांची आई बाहेर येते आणि ईश्वरीला बघून तिची आई बोलते की काय गं, कसा झाला आजचा फंक्शन? तर तेवढ्यात ईश्वरी बोलते की खूप भारी झाला, आज ती अर्णवशी खूप भारी बोलली आणि ते दोघेही खूप वेळपर्यंत गप्पा मारत होते असं बोलते. तर तिची आई खूप खुश होते आणि तेवढ्यात ईश्वरी बोलते की आई आजचं तर झालं, पण आता आपल्याला उद्या आपल्या घरी जायचं आहे. तर तेवढ्यात आई बोलते की आज तर इथे होती, आता घरी का जायचं आहे आणि घरी जर गेली तर तुझे पावलं थांबणार तर नाही ना? तर तेवढ्यात ईश्वरी बोलते नाही, आता मला घरची खूप आठवण येते, आपल्या घराची आठवण येते, आपल्या दुकानाची आठवण येते, आपल्या मंदिराची आठवण येते, त्यामुळे आता आपल्याला इंदोरला जावंच लागेल. आणि बाबाचासुद्धा फोन आला होता, त्यांनीसुद्धा आपल्याला बोलवलं आहे, नाहीतर मीच तिथे येतो असं ते बोललेत, पण मी त्यांना सांगितलं की नाही, आम्हीच इंदोरला येतोय असे मी बोललेली आहे, त्यामुळे आता आपल्याला उद्या घरी जावं लागेल असं ईश्वरी बोलते. त्यानंतर ईश्वरीची आईसुद्धा होकार देते. तर इकडे अर्णव रूममध्ये बसलेला असतो आणि ईश्वरीनं दिलेलं गिफ्ट हातात घेऊन तो तिच्याकडे बघत असतो. ईश्वरीनं दिलेलं गिफ्ट तो प्रेमाने बघत असतो, त्यामुळे ईश्वरीबद्दल तिला प्रेम वाटू लागतं. तर तेवढ्यात अर्णवची आई येते आणि विचारते की चिंटू तू काय करतोस? आणि तेवढ्यात अर्णव बोलतो की ईश्वरीनं मला हे गिफ्ट दिलं होतं, पण आता ती इथे राहणार नाही, ती आता उद्या इंदोरला जाते. तर तेवढ्यात चिंटूची आई बोलते की का ती पोरगी इथं होती ना, उद्या इंदोरला जायचं का ठरवलं आहे तिनं? तर तेवढ्यात चिंटू बोलतो की नाही, तिला आता गावी जायचं आहे, त्यामुळे ती मला सांगून जाते. तर तेवढ्यात तर चिंटूची आई बोलते की ती एवढी हुशार मुलगी आहे, ती लवकर इकडे सेटल होईल, आपल्याकडे तरी काय होतं, आपण पण इंदोरहून आलो आणि आता मुंबईमध्ये आपण स्वतःचा व्यवसाय उभा केला आहे, ती पण हुशार आहे आणि ती पण स्वतःचं साम्राज्य निर्माण करेल असं ती बोलत असते. पण अर्णवला ईश्वरीची आठवण सतावत असते आणि तो त्यामध्ये गुंग असतो आणि तेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या नवनवीन स्टोरी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.